नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका या परीक्षेमध्ये येणारे महत्त्वाचे प्रश्नसंच. आज आपण पाहणार आहोत सराव प्रश्नसंच क्रमांक अकरा, ज्यामध्ये सर्व विषयांवर मिक्स प्रश्न उत्तरे दिलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला शेअर करत चला, जेणेकरून तुमच्या सर्व मित्रामैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना देखील लाभ होईल. चला तर मग प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक एक, पोषण अभियानातील मुख्य सरकारी विभाग कोणते आहेत? तर ऑप्शन आहे एक महिला आणि बालविकास विभाग, दोन कृषी विभाग, तीन शिक्षण विभाग, चार परिवहन विभाग. तर उत्तर आहे क्रमांक एक महिला आणि बालविकास विभाग. पोषण अभियानातील मुख्य सरकारी विभाग महिला आणि बालविकास विभाग हे आहेत. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, निरनिराळ्या कम्युनिकेशन माध्यमातून डाटा जमा करून तो एकाच कम्युनिकेशन लाईनद्वारे पुढे पाठवण्याचे काम करणाऱ्या प्रोसेसरला डॅश डॅश असे म्हणतात. तर ऑप्शन आहे एक सी पी यू, दोन हब, तीन ब्रिज, चार हार्ड डिस्क. तर उत्तर आहे क्रमांक दोन हब. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कोणत्या योजनेचा अंगणवाडीसोबत थेट संबंध आहे? तर ऑप्शन आहे एक महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजना, दोन प्रधानमंत्री जन आरोग्य योजना, तीन एकात्मिक बालविकास सेवा योजना, चार मुद्रा योजना. तर उत्तर आहे क्रमांक तीन एकात्मिक बालविकास सेवा योजना. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, डॅश डॅश या नेटवर्क रचनेत टोपोलॉजी, संगणक व इतर साधने एकाच केबलने जोडलेले असतात. तर ऑप्शन आहे एक बस, दोन रिंग, तीन द्विस्टेड, चार मेश. तर उत्तर आहे क्रमांक तीन द्विस्टेड. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, क्रिस्टर्न फ्रोस्टाडोटीर यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर ऑप्शन आहे एक आईसलँड, दोन फिनलँड, तीन यू ए ई, चार तुर्की. तर उत्तर आहे क्रमांक एक आईसलँड. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आसाम गेंडा गुजरात क्वेश्चन मार्क. तर ऑप्शन आहे एक वाघ, दोन चीता, तीन लांडगा, चार सिंह. तर उत्तर आहे क्रमांक चार सिंह. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, anganwadi सेविकांचे मासिक मानधन ठरवण्याचा निर्णय कोणत्या स्तरावर घेतला जातो? तर ऑप्शन आहे एक ग्रामपंचायत, दोन राज्य सरकार, तीन केंद्र सरकार, चार जिल्हा प्रशासन. तर उत्तर आहे क्रमांक दोन राज्य सरकार. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, जगातील पहिल्या इलेक्ट्रॉनिक डिजिटल कॉम्प्युटरचे नाव डॅश डॅश आहे. तर ऑप्शन आहे एक पामटॉप, दोन सुपर कॉम्प्युटर, तीन पेंटियम, चार एनियाक. तर उत्तर आहे क्रमांक चार एनियाक. जगातील पहिल्या इलेक्ट्रॉनिक डिजिटल कॉम्प्युटरचे नाव एनियाक हे आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र ज्वारी क्वेश्चन मार्क बाजरी. तर ऑप्शन आहे एक आसाम, दोन केरळ, तीन गुजरात, चार नागालँड. तर उत्तर आहे क्रमांक तीन गुजरात. महाराष्ट्रात ज्वारी जास्त पिकते तर गुजरातमध्ये बाजरीही जास्त पिकते. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी मूलभूत हक्क कोणता? तर ऑप्शन आहे एक धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क, दोन संपत्तीचा हक्क, तीन राजकीय हक्क, चार मतदानाचा हक्क. तर उत्तर आहे क्रमांक एक धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क. आता त्यानंतरचा प्रश्न आहे, जमीन हा विषय डॅश डॅश या सूचीमध्ये येतो. तर ऑप्शन आहे एक राज्यसूची, दोन केंद्रसूची, तीन यापैकी नाही, चार समवर्ती सूची. तर उत्तर आहे क्रमांक एक राज्यसूची. जमीन हा विषय राज्यसूची या सूचीमध्ये येतो. खालीलपैकी इंटरनेटचे उद्दिष्ट कोणते आहे? तर ऑप्शन आहे एक नेटवर्क तयार करणे, दोन टेलिफोन सेवा पुरविणे, तीन संगणक तंत्रज्ञानाचा प्रसार करणे, चार जगभरात माहितीची देवाणघेवाण सुलभ करणे. तर उत्तर आहे क्रमांक चार जगभरात माहितीची देवाणघेवाण सुलभ करणे. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया.
पहिला जागतिक ध्यान दिन कधी साजरा करण्यात आला? तर ऑप्शन आहे एक एकवीस डिसेंबर, दोन तेवीस डिसेंबर, तीन चोवीस डिसेंबर, चार वीस डिसेंबर. तर उत्तर आहे क्रमांक एक एकवीस डिसेंबर. आता त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे. मित्रांनो, याच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात येतात, तर तुम्ही माझ्यासोबत सोबत कमेंटमध्ये प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न नक्की करा. श्याम बेनेगल यांचे निधन झाले आहे, ते कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? तर ऑप्शन आहे एक कला, दोन राजकारण, तीन उद्योग, चार पत्रकार. तर उत्तर आहे क्रमांक एक कला. मित्रांनो, हेच प्रश्न परीक्षेमध्ये येतात आणि तीन चार वर्षापासून हेच प्रश्न विचारण्यात आलेले आहे, त्यामुळे जास्तीत जास्त शक्यता आहे. हे जे प्रश्न आहेत आम्ही प्रिव्हियस क्वेश्चन पेपरमधूनच घेतलेले आहेत आणि हेच प्रश्न वारंवार आलेले आहेत. आता पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने संजीवनी योजना सुरू केली आहे? तर ऑप्शन आहे एक तामिळनाडू, दोन नवी दिल्ली, तीन केरळ, चार महाराष्ट्र. तर उत्तर आहे क्रमांक दोन नवी दिल्ली. आता पुढचा प्रश्न आहे, त्याने छानपणे गाणे गायले वाक्यातील छानपणे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर ऑप्शन आहे एक क्रियाविशेषण अव्यय, दोन अव्यय, तीन विशेषण, चार नाम. तर उत्तर आहे क्रमांक एक क्रियाविशेषण अव्यय. छानपणे हा शब्द क्रियाविशेषण अव्यय या प्रकारात मोडतो. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवीन व्हिडिओ भेटत राहतील.